अरे अतुल भाऊ, आगे बढ़ो!
ही जबाबदारी तुमची आहे या 20 तारखेला तुतारीला मतदान करून पूर्ण करण्याचं.
आजच अतुल भाऊचा विजय झाला आहे.
हिंगणघाट मतदारसंघामध्ये विकासासाठी तो एकटा अतुल वांदिले सक्षम आहे, हे आज इथून मी या मंचकावर सांगते.
परिवर्तन जनसंवाद यात्रा काढल्यानंतर मी प्रत्येक गावागावात गेलो, 288 गावामध्ये गेलो. ते जिथपर्यंत 288 गावं होत नाही तिथपर्यंत मी आपल्या घरी परत आलो नाही. मी माझ्या परिवाराला भेटलो नाही, मी माझ्या लहानशा मुलीला भेटलो नाही. 288 गावामध्ये एकही गाव असं आढळले नाही का त्या गावाचा विकास आमदार.